राम राम, नमस्कार मंडळी, आपल्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग कशावर आहे तर तुम्हाला कळालंच असेल. तर माझ्या लहान भावाने खेकडे आणले होते. खेकडे टोपल्यात असून एकमेकांचे पाय ओढत होते. ते बघून आई हसली. मग काय, माझा लहान भाऊ खेकड्यांसोबत थोडी मस्ती करत होता. मस्ती करता करता त्याने एक खेकडा पकडला व हा किती जोरानं चावतो हे हे बघण्यासाठी तो आणि त्याचा मित्र आई काढत असलेल्या शेंगामधून एक शेंगा घेतली व त्या खेकड्याजवळ नेली. खेकड्याने चांगल्याच प्रकारे चावा घेतला, शेंगाचे दोन तुकडे केले. काही वेळ असंच खेळत यांनी टाइमपास केला. टाइमपास केल्यानंतर आम्ही सगळे झोपलो. झोपल्यानंतर सकाळ झाली. सकाळचा तो टाईम आला की ह्या खेकड्यांना स्वच्छ धुवायचं आणि भाजीसाठी रेडी करायचं. तर माझ्या भावाने एका टोपल्यात सगळे खेकडे काढले आणि लागले कामाला. आई पण त्याच्या मदतीला हजरच होती. आई आणि भाऊ दोघे लागले मग त्यांना स्वच्छपणे धुवायला. धुतल्यानंतर भाजी बनवायला रेडी झालेला आपले खेकडे. तर मग डायरेक्ट भाजी बनवली. भाजी बनवल्यानंतर आईने भाकर बनवण्यासाठी पीठ घेतलं. पीठ घेतल्यानंतर भाकरी बनवायला सुरुवात केली. काही वेळानंतर भाकरी हे पूर्ण बनवल्यानंतर आम्ही सगळेजण बसलो जेवायला. मग काय तर मंडळी, तुम्ही पण या जेवायला. बस आपल्या भावाला असाच सपोर्ट करत राहा, एक लाईक आणि सबस्क्राईब करत राहा. पुन्हा भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय मंडळी.